नमस्कार मित्रांनो, लोक म्हणतात तो आजही दिसतो, जखमी अवस्थेत, कपाळावरून सतत रक्त वाहतं, एकटा शापित परंतु अमर. ही फक्त अफवा आहे की सत्य? तर चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये अश्वत्थामाची संपूर्ण रहस्यमयी कथा. ज्याने महाभारत पाहिलं, जो शिवाचाच अंश आहे, ज्याने श्रीकृष्णांना पाहिलं आणि जो आजही या पृथ्वीवर फिरतो असं मानलं जातं, तो योद्धा म्हणजेच अश्वत्थामा. कोण होता अश्वत्थामा? अश्वत्थामा हा महान गुरु द्रोणाचार्य, जे कौरव आणि पांडवांचे गुरु होते, त्यांचाच हा पुत्र. बालपणापासून शस्त्रविद्येत पारंगत. जन्मताच त्याच्या कपाळावर एक दिव्य मणी होता. तो मणी त्याचे रोगांपासून, भुकेपासून, मृत्यूपासून त्याला वाचवत होता. अश्वत्थामा पराक्रमी होता, पण त्याचबरोबर अहंकारी आणि क्रोधी होता. कुरुक्षेत्रावरचं युद्ध संपत आलं होतं आणि कौरवांचा विनाश आणि पराभव निश्चित होता. परंतु त्या रात्री क्रोधाने अंध झालेला अश्वत्थामा पांडवांच्या छावणीत गेला आणि झोपेतच पांडव समजून पांडवांच्या व द्रौपदीच्या 5 पुत्रांचा वध केला. ही अशी एक चूक होती ज्याने इतिहास बदलला. पांडवांनी पाठलाग केला, परंतु भीतीने अश्वत्थामाने ब्रह्मास्त्र सोडले, पण त्याला ते परत घेता येत नव्हते. श्रीकृष्णांनी ते आपल्या सुदर्शन चक्राने अडवले आणि म्हणाले, तुझ्या अहंकारामुळे तू धर्म सोडला आहेस. आणि श्रीकृष्णांनी अश्वत्थामाच्या कपाळावरील दिव्यमणी काढून घेतला आणि त्याला शाप दिला, तू मरणार नाहीस, पण तुला शांतीही मिळणार नाही. मणी काढलेल्या जखमेमधून सतत रक्त वाहत राहील आणि ती जखम भरणार नाही. शरीर रोगांनी ग्रासले जाईल, लोक तुझ्यापासून दूर पळतील आणि तू युगानुयुगे भटकशील. त्यामुळे अश्वत्थामा हा चिरंजीवी तर झाला, परंतु एक शापित चिरंजीवी झाला. आजही अनेक ठिकाणी अश्वत्थामा दिसतो. हिमालयाच्या गुफांमध्ये, नर्मदेच्या किनारी, मध्य भारतातील घनदाट जंगलांमध्ये. पृथ्वीराज रासो या पुस्तकामध्ये स्पष्ट उल्लेख केला गेला आहे की 1192मध्ये पृथ्वीराज चौहान घोरीसोबत युद्ध हारले व ते जंगलांमधून जात असताना त्यांना उंच बुजुर्ग असलेला एक व्यक्ती भेटला. त्याच्या कपाळावरून रक्त वाहत होते. त्याच्या कपाळावर एक मोठी जखम होती. पृथ्वीराज चौहानांना औषधींची खूप चांगली माहिती होती. त्यांनी त्या व्यक्तीचा बरेच दिवस इलाज केला, परंतु ती जखम काही भरली नाही. आणि पृथ्वीराज चौहानांनी एक दिवस त्या व्यक्तीला विचारलं की तुम्ही अश्वत्थामा आहात का? व त्या व्यक्तीने होकारार्थी मान हलवली आणि शब्दवेधी बाणाची त्यांच्याकडून शिक्षा प्रदान केली गेली. नर्मदा परिक्रमा करणारे अनेक साधू सांगतात त्यांना अशी व्यक्ती भेटली की ज्याच्या अंगावर फाटके वस्त्र, कपाळावर खोल जखम, सतत रक्तस्राव. त्यामुळे तो अनेकांना दिसला, परंतु अदृश्य झाला. अश्वत्थामा अजूनही श्रीकृष्णांची क्षमा मिळवण्यासाठी तपश्चर्या करतो आहे. तो अमर आहे, पण मुक्त नाही. कदाचित या कलियुगाच्या शेवटी त्याला मोक्ष मिळेल असे म्हणतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवीन माहितीसाठी इतिहास संवाद या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.